यशोमती ताई ज्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत, काल मी त्यांचं वक्तव्य ऐकलं की त्यांनी कडाडून त्या किराण्याचा विरोध केला. किराण्याचा एक एक वस्तू त्या ठिकाणी काढून दाखवली, साडी काढून दाखवली आणि त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलं की मी मोठ्या घरची मुलगी आहे, मी जमीनदार आहे, मी पैसेवाली आहे आणि मला या किराण्याची गरज नाही आहे, कुठल्या साडीची गरज नाही आहे, कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी फराळाचं शुद्ध घीमधलं जे आम्ही घरी किराणा वापरतो तोच जनतेला देतो, शेतकऱ्याला देतो, शेतमजुराला देतो, अनेक आमच्या बहिणी आहेत त्या कुटुंबामध्ये आम्ही देतो, अनेक वर्षापासून देतो. आणि यशोमती ताईला सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या घरी एक फराळाची किट आणि एक किराण्याची किट दरवेळेस पाठवतो की एक भावातर्फे बहिणीला भेट म्हणून, ही आपुलकी म्हणून मी त्यांच्याकडे पाठवतो. कुठेतरी आपली आपुलकी कायम राहिली पाहिजे आणि कुठेतरी आपुलकीचं एक नातं जोपासलं पाहिजे. पण त्याचा जो विरोध केला ताईंनी, ज्या पद्धतीने सांगितलं, ज्या अहंकारावर त्यांनी सांगितलं की एका भावानं दिलेली भेट ते मला नको. हा, मी माझ्याबद्दल ते खूप काही बोलल्या की मी बारदाना काम करणाऱ्या एका हमालाचा मुलगा आहे आणि त्या ठिकाणी मला माहीत आहे माझे वडील हमाल आहे, गरिबी आई पाहिलेली आहे, गरिबीचे दिवस झालं तेवढं मी दिवाळीची भेट एक बहिणीला दिली होती. अनेक बहिणींनी स्वीकारली, अनेक बहिणी ज्या आमच्या आहेत त्या सगळ्या लाखो बहिणींपर्यंत ते पोचली. ती साडी त्यांनी घातली सुद्धा, त्या ठिकाणी त्या साडीचा आदर सन्मान केला, त्या किनाराचा.